नमस्कार मित्रांनो, रघुनाथरावाच्या पश्चात वारसांनी तलाट्याकडं वारस नोंदीसाठी अर्ज दिला आहे, म्हणजेच फेरफार नोंदीसाठी अर्ज दिला आहे. अशा प्रकारची करून घेण्यात येणारी फेरफार नोंद म्हणजे कोणत्याही नोंदणीकृत दस्ताच्या आधारे नसणारी फेरफार नोंद होय. ही झाली एक पद्धत. या पद्धतीत एखाद्या व्यक्तीचे वारस त्या व्यक्तीच्या पश्चात मालमत्ता पत्रकावर किंवा सातबाऱ्यावर आपल्या नावाची नोंद करून घेतात. अशा प्रकारे वारस नोंदीचा फेरफार करून घेण्यात येणार असेल तर त्या व्यक्तीकरता कोणत्याही दस्तऐवजाची नोंदणी करण्याची आवश्यकता असत नाही. त्याकरता कोणताही नोंदणीकृत दस्तऐवज केला जात नाही. व्यक्तीच्या निधनानंतर सातबाऱ्यावर वारसांना जर नावं लावून घ्यायची असतील तर त्या व्यक्तीच्या वारसांनी तलाट्याकडं अर्ज देणं गरजेचं आहे आणि त्यानंतर पुढची सर्व प्रक्रिया पार पाडली की वारसांची नावं सातबाऱ्याच्या उतार्यावर लावली जातात. तर मित्रांनो, फेरफार नोंदी संदर्भातली माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. मित्रांनो, कोणतीही व्यक्ती एखाद्या मालमत्तेमध्ये जेव्हा अधिकार संपादन करते तेव्हा त्या व्यक्तीनं अधिकार संपादन केल्याची वर्दी Talathi कार्यालयाला देणं आवश्यक असतं. अशी माहिती मिळाल्यानंतर Talathi फेरफार नोंदवहीमध्ये नोंद करतो आणि त्याच्या नोटिसा संबंधितांना जारी करतो. अशी नोटीस जारी केल्यानंतर जर समजा वाद उद्भवला तर ते प्रकरण Tahsildar आकडं पाठवण्यात येतं. जर त्यामध्ये काही वाद उद्भवला नाही तर फेरफार नोंदी होण्यास अडचणी येत नाहीत. अशा प्रकारच्या नोंदीला मंडल अधिकाऱ्यांची मंजुरी मिळाल्यानंतर सातबारा सदरी नोंद करण्यात येते. त्याप्रमाणे सातबाऱ्याच्या मालकी हक्कात बदल केला जातो. तर मित्रांनो, आता आपण नोंदणीकृत दस्ताच्या आधारे करण्यात येणारी फेरफार नोंद कशा प्रकारे केली जाते त्याबाबतचं एक उदाहरण पाहू. श्रीपतरावांनी आपल्या शेजारच्या गावात दोन एकर शेतजमीन विकत घेण्याचा खरेदी करार केला आहे. मुद्रांक शुल्क व नोंदणी फी भरून त्याची नोंद त्यांनी दुय्यम निबंधक कार्यालयात करून घेतली आहे. अशा प्रकारे खरेदी खत झाल्यानंतर त्याची सातबारावर नोंद करण्यासाठी कायद्यामध्ये वेगळी तरतूद आहे.
महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम एकशे चोपन्नमध्ये नोंदणीकृत दस्तासंदर्भात सर्व माहिती नोंदणी कार्यालय किंवा अधिकाऱ्यांना तहसीलदाराकडं पाठवण्याबाबत तरतूद करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी अशा प्रकारची माहिती ऑनलाईन स्वरूपात महसूल खात्याकडं जात नाही त्या ठिकाणी आजही प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेपर्यंत दुय्यम निबंधक कार्यालयाकडून अपत्रके पाठवण्याची तरतूद आहे. जेव्हा तहसीलदाराला अशा प्रकारे अपत्रके किंवा माहिती प्राप्त होते तेव्हा त्या माहितीच्या आधारे तलाठ्यानं अशा नोंदी फेरफार नोंदवहीत घेऊन संबंधितांना नोटिसा पाठवणं अपेक्षित असतं. त्यामध्ये आपल्याला नोंदणी केलेल्या दस्ताची वर्दी देण्याची आवश्यकता असत नाही. पूर्वी बऱ्याच वेळेला ही अपत्रके पाठवली जायची नाहीत. त्यामुळे शेवटी ज्या व्यक्तीनं असा हक्क संपादन केला आहे किंवा स्थावर मिळकत खरेदी करून नोंदणीकृत करार केला आहे ती व्यक्ती स्वतःच्या हक्काच्या संरक्षणाकरिता स्वतःच तलाठ्याकडे जाऊन पुढची सर्व कार्यवाही करत असे. मात्र सध्याचं युग डिजिटल युग आहे. दोन हजार चौदा साली महाराष्ट्र जमीन महसूल संहितेमध्ये त्याबाबत बदल करण्यात आला आहे. फेरफार नोंद घेण्याची जी कायदेशीर तरतूद आहे त्यातही सुधारणा करण्यात आली आहे. या सुधारणेनुसार असं निश्चित करण्यात आलं आहे की जेव्हा तहसीलदाराला कलम एकशे चोपन्ननुसार माहिती मिळाली किंवा नोंदणी कार्यालयाकडून ती माहिती प्राप्त झाली तर त्या माहितीच्या अनुषंगानं नोटिसा काढणं, संबंधितांना कळवणं, त्यांचे हरकत ना हरकत मागून घेणं ही कार्यवाही त्यांनी स्वतःहून सुरू करणं अपेक्षित आहे. त्यासाठी वर्दी देण्याची आवश्यकता नाही. महसूल कायद्यातील नवीन सुधारणेनुसार जे लोक दुय्यम निबंधक कार्यालयात समक्ष उपस्थित राहून असा नोंदणीकृत करार करून देतील किंवा करून घेतील अशा व्यक्तींना या कार्यवाहीपासून सूट देण्यात आली आहे किंवा ही कार्यवाही त्यांच्या बाबतीत न करण्याची मुभा दिली गेली आहे. म्हणजे कायद्यानुसार आता असं होणं अपेक्षित आहे की जर तुम्ही एखादं खरेदी खत केलेलं असेल किंवा एखादी मिळकत विकत घेतलेली असेल तर त्या खरेदी खताची नोंद करण्याकरता तुम्हाला कुठेही जायला लागणार नाही. त्यासाठी नोंदणी खात्याचे आणि महसूल खात्याचे सर्व्हर लिंक करण्यात आलेत. त्यामुळे ज्या क्षणी आपलं खरेदी खत नोंदणी कार्यालयात नोंदलं जातं त्या क्षणी त्याची माहिती महसूल विभागाकडे जाते. म्हणजे एकदा का आपण समक्ष उपस्थित राहून खरेदी खत करून दिलं की त्याच्या फेरफार नोंदीची जी प्रक्रिया आहे ती आपोआपच होणं अपेक्षित आहे.
आपण नोंदणीकृत करार केला की त्या अनुषंगानं फेरफार होऊन त्याप्रमाणे सातबारावर आपलं नाव दाखल होणं अपेक्षित आहे आणि तसं व्हावं याकरिता अधिनियम तीसनुसार सन दोन हजार चौदा साली ही सुधारणा कलम एकशे पन्नास दोनमध्ये करण्यात आली आहे. पण वास्तवात आजही बऱ्याच ठिकाणी अशा नोंदी परस्पर होत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. अनेकविध कारणामुळं महसूल अधिकारी ही प्रक्रिया पार पाडत नाहीत. म्हणजे आजही जर आपण खरेदी खताने एखादी जागा विकत घेतलेली असेल तर त्याची नोंद आपोआप होत नाही. बहुतांश लोकांना खरेदी विक्रीनंतर आपलं नाव महसूल अभिलेखात दाखल करण्यासाठी जी जुनी प्रक्रिया आहे त्याचाच आधार घ्यावा लागतो. म्हणजेच तलाठ्याला भेटा, मंडल अधिकाऱ्याला भेटा आणि पाठपुरावा करा असा सारा प्रकार अजूनही सुरू आहे. दोन हजार चौदा साली कायद्यामध्ये बदल होऊन सुद्धा जर असं होत असेल तर सरकार ज्या डिजिटल युगाच्या गप्पा मारते त्या पोकळ गप्पा आहेत असं मला वाटतं. महसूल प्रशासनाची ही खोड जर आपल्याला मोडून काढायची असेल तर कधी ना कधी कायद्यावर बोट ठेवून त्यांना काम करायला लावणं ही आता काळाची गरज आहे. त्यामुळे इथून पुढे जे लोक नोंदणीकृत कराराद्वारे मिळकत विकत घेतील किंवा हक्क संपादित करतील त्यांनी उगीचच धावपळ करण्यापेक्षा Talathi, मंडल अधिकारी यांच्याकडून कायद्यानुसार कार्यवाही करून घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. याबाबत तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समधून जरूर विचारा, त्याची उत्तरे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देण्यात येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.